मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्र्यांना प्रसन्न होण्यासाठी जिल्हा परिषदेसमोर शिक्षकांनी केलं होम हवन आंदोलन. जालना जिल्हा परिषदेसमोर गेल्या सव्वीस दिवसापासून सुरू असलेल्या शिक्षकांच्या आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी सोमवार दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास होम हवन आंदोलन करण्यात आलं. विना अनुदानित आणि अल्प अनुदानित शिक्षकांच्या सुरू असलेल्या आंदोलनाकडे लक्ष वेधण्यासाठी तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री यांना प्रसन्न करण्यासाठी हे आंदोलन करण्यात आलं असल्याचं आंदोलक शिक्षकांनी सांगितलंय. जालना जिल्हा परिषदेसमोर शिक्षक समन्वय संघाच्या वतीने गेल्या सव्वीस दिवसापासून वेगवेगळ्या प्रकारचं आंदोलन सुरू आहे, परंतु या शिक्षकांच्या आंदोलनाकडे कुणीही लक्ष देत नाहीत. त्यामुळे आंदोलक शिक्षकांनी लक्ष वेधण्यासाठी आंदोलन सुरू केलंय. यावेळी होम हवन पेटवून होम हवन करून आरती करण्यात आली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि वित्त विभागाच्या नावाने घोषणाबाजी करीत आंदोलन करण्यात आलं. यावेळी आंदोलक शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शिक्षक हे गुरुस्थानी आहे आणि मुख्यमंत्री स्वतः त्यांच्या गुरुला इतकं मानतात की त्यांच्या गुरुला डोळ्यासमोर ठेवून त्यांनी अनेक असे चित्रपट काढले, अनेक असे त्यांनी उपक्रम राबवले. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांना मला विनंती करायची आहे की शिक्षक सुद्धा हा एक प्रत्यक्षरित्या तुमचा गुरु आहे, त्यामुळे तुम्ही जर आमचा हक्काचा पगार आम्हाला दिला तर नक्कीच तुमच्या त्या गुरुला या ठिकाणी अभिमान वाटेल, आदरणीय बाळासाहेब ठाकरेंना अभिमान वाटेल. त्यामुळे मला मुख्यमंत्र्यांना आग्रह करायचा आहे की तुम्ही नक्कीच प्रसन्न होऊन आमचा हक्काचा शंभर टक्के पगार तुम्ही आम्हाला द्यावा अशी विनंती करतो. आणि यानंतर हे खंडे सर.
महाराष्ट्रामध्ये त्रेसष्ट हजार शिक्षकांसाठी जे काही आंदोलन चालू आहे, या आंदोलनाची धग जालन्याने वाढवली, जालन्याने सुरुवात केली, परंतु कधीतरी शिक्षकांनी त्याच्या डायरीत लिहिलेलं असेल नसेल मला माहित नाही, पण मी माझ्या स्वतःच्या पर्सनल डायरीमधून लिहून ठेवलेलं आहे की शिक्षक म्हणून जन्माला आलो असेल तरी शिक्षक म्हणून मरायचं नाही. या मागचं कारण एकच आहे की बारा वर्ष झाले पगार नाही, चौदा वर्ष झाले पगार नाही. पहिला आम्ही होम हवन करतो, तुम्ही आमचा आशीर्वाद नाही घेतला तरी चालेल, कारण आम्ही प्रामाणिकपणे ज्ञान देण्याचं काम करतो, परंतु त्रेसष्ट हजार शिक्षकांचा बेपगार घेऊन त्यांचा परिवार उन्हात आणि अंधारात टाकू नये. आमची रास्त मागणी एकच आहे की एक जानेवारी दोन हजार चोवीस पासून आम्हाला वाढीव भत्ता द्या आणि तुम आचारसंहिता लागण्या अगोदर एक पगार करा. हे सगळे त्रेसष्ट हजार शिक्षक तुम्हाला मायबाप मानतात, मानणारे, मानत राहणारे. आणि आज श्रावण सोमवाराच्या पहिल्या दिवशी आमची तुम्हाला रास्त मागणी आहे आणि तुमच्याकडे विनवणी आणि कळकळ की आमच्या हक्काचा पगार द्या.
सगळं डिटेल आलं तुम्हाला, फोटो घेऊन टाका फक्त. ठीक आहे.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.